आयुष्य कोणाचं चांगलं तर कोणाचं वाईट, पण माझं चांगल्याच्या आणि वाईटच्या मध्ये चाललेलं. ते म्हणतात ना मिडल क्लास, हा तसंच काहीतरी. दिवसभर काम करायचं, संध्याकाळी रील्स बघायच्या, जेवण करून झोपून घ्यायचं, परत दुसऱ्या दिवशी उठायचं, कामावरती जायचं, परत संध्याकाळी रील्स बघायच्या, जेवण करून झोपून घ्यायचं. असं आयुष्य कोणाला जगायचंय? मला तर काही असं.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. ना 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 रा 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 रा. जागो रे देखो रे दुनिया ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दुनिया देखोच्या सेकंड एपिसोडमध्ये. आणि मी आलोय वृंदावनमध्ये. एक मिनिट, माझा चेहरा घाबरवला माहिती का, कारण आता ट्रेनमधून उतरलोय आणि वृंदावनमध्ये पोहोचलोय सध्या. तर let's go.
रात्रीचे दोन वाजता एवढी गर्दी आहे मित्रांनो. प्रत्येकजण बाबांसाठी प्रश्न घेऊन आलायत आणि बाबा त्यांचे उत्तर. आता कोणाला मिळेल कोणाला नाही मिळेल हे तर बाबांनाच माहिती. आणि हा कोणी रडून सुद्धा जाईल. हीच तर दुनिया आहे मित्रांनो.
पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है, जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है. नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी.
आणि खरं सांगू, बाबांचं दर्शन घेण्यासाठी मी रात्रभर झोपलो सुद्धा नाहीये. फायनली चार वाजता बाबा आश्रम जवळ येतात आणि माझं दर्शन होतं. आता दर्शन झाल्यानंतर मला तर भाई असा आराम करायचा आहे, एकदम निवांत झोप काढायची नाही का. रात्रभर जागा असल्यामुळे माझी तब्येत पूर्ण डाऊन आणि एक दिवस सुद्धा वाया.
तर दोन दिवसापासून मी इथं थांबलोय बरं का. हे बघा, इथं आहे ना आश्रम आहे, रूम नाही आहे, आश्रम भेटतात आणि ते पण इतके स्वस्त भेटतात ना. मला कितीला पडलाय माहिती का, फक्त दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला पर नाईट बरं का. आणि आता ना खूप भूक लागली आहे, मस्तपैकी भूक जेवण करून येतो. आणि जेवण करायला कुठं जातो माहिती का, चला तुम्हाला दाखवतो.
मी पहिल्यांदा इथं पाय ठेवलं होतं ना, तेव्हा मला असं वाटलं होतं नेमकी हा काय प्रकार चाललाय. पण भाई खरं सांगतो, मी जेव्हा माळा करायला बसलो ना तेव्हा माझ्या मनामध्ये जे निगेटिव्ह पॉईंट चालू होते ना, जे निगेटिव्ह थिंग्स चालू होत्या त्या सगळं गायब होत्या. आणि माझ्या मनामध्ये फक्त एकच चालतंय, ते म्हणजे राधा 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 आणि फक्त राधा. आता चार वेळेस माळा करून मला मिळतं पोट भरून जेवण आणि ते संपून मी निघतो वृंदावन मधलं सर्वात भारी देवस्थान म्हणजेच बाकी बिहारी मंदिर.
बजरंग परिषद में कुछ वॉलंटियर का इंतजाम कीजिए.
ही गर्दी तर काय त्याच्यात ते गल्लीमध्ये म्हटल्यावर भाई असं गरमट होतंय. पुऱ्या मंदिराला गोल गरका मारून परत चाललोय प्रवेशद्वाराकडं. कारण काय सांगू, माझ्यासारखं येडा तर मीच आहे. रस्ते सापडत नव्हते, काय करणार आता मी पण.
आजपासून काही दिवस मी बघितलेला हा फोटो आणि हा फोटो बघितल्यानंतर माझ्या पण मनामध्ये कुठंतरी वाटलं होतं की मी पण जाणार आणि बाबांना भेटणार. बाबांना तर भेटलो, पण जो माझा काही प्रश्न होता ना, त्या प्रश्नाचं उत्तर अजून पण भेटलं नव्हतं. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी जातोय, उम्हम, आत्ता नाही सांगणार, तिसऱ्या एपिसोडमध्ये. आता तिसऱ्या एपिसोड येईपर्यंत मला बघायचंय प्रेम मंदिर. <laughs> आता या मंदिराचं जर वैशिष्ट्य सांगायला गेलं ना, तर इथं लोक फक्त फोटो काढण्यासाठी येतात. आता एवढ्या गर्दीमध्ये माझा नंबर दर्शनासाठी कधी लागेल याचाच विचार करतोय. आणि सर्वात जास्त मला जो प्रॉब्लेम झालाय ना, तो म्हणजे या हिंदी लँग्वेजचा. आता ते हिंदी तर मला एवढी प्रॉपर येत नाही, पण तोडकी मोडकी बोलून कसं तरी केलं बे ॲडजस्ट.
भाई वृंदावन एवढी बरी जागा आहे, तिथं दररोज काही ना काही नवीन बघायलाच भेटत, काही पण. आणि एक सांगू, जेव्हा इथं हॉटेलला नका जाऊ बरं का, कारण हॉटेलमध्ये भाई ते एक हॉटेलमध्ये गेलो, डाळीमध्ये मीठ सुद्धा नव्हतं. आणि एका भोजनालयामध्ये गेलो, म्हणजेच प्रसादलयामध्ये बरं का, जिथं प्रसाद भेटतो, एवढा भारी प्रसाद तोड नाही त्याला.
ॲक्च्युली एवढी गर्दी आहे ना मथुरा स्टेशनवरती आहे आणि एवढी सारी गर्दी गुरुपौर्णिमामुळे होती बरं का. आता गुरुपौर्णिमाला इथं काय जल्लोष होईल, काय उत्साह होईल हे तर मला माहीत नाही. तर चला भेटूया तिसऱ्या एपिसोडमध्ये. आता तिसऱ्या एपिसोडमध्ये मी कुठं जाऊ तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा.